T C N news मध्ये आपले स्वागत आहे.
आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्या महाराष्ट्रभर चर्चेत असलेल्या विषयावर सविस्तर आणि वस्तुनिष्ठ विश्लेषण करणार आहोत. ते म्हणजे प्रीपेड वीज मीटर आणि त्यावरून काही वृत्तपत्र व सोशल मीडियावर पसरवला जात असलेला संभ्रम. आज अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या बातम्या झळकत आहेत की प्रीपेड मीटर म्हणजे ग्राहकांवर अन्याय, ग्राहकांची लूट, जबरदस्तीने लावले जाणारे मीटर. पण टीसीएन न्यूजचे स्पष्ट मत आहे की अशा प्रकारचे वृत्त हे निव्वळ वीज ग्राहकांची दिशाभूल करणारे आहे आणि म्हणूनच आज आपण भावनेने नाही तर तथ्य, वास्तव आणि तर्काच्या आधारावर हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात आधी आपण प्रीपेड मीटर म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. प्रीपेड मीटर म्हणजे जसं आपण मोबाईलमध्ये आधी रिचार्ज करतो आणि मग वापर करतो, तसंच आज आपण सगळे अँड्रॉइड मोबाईल वापरतो. आपण रिचार्ज करतो, त्या रिचार्जमधले पैसे किती टॉक टाइमला, किती डेटाला, किती जीएसटीला जातात हे आपल्याला तपशिलात माहीत नसतं. तरी सुद्धा आपण सरळ रिचार्ज मारतो आणि मोबाईल वापरतो. मग हीच पद्धत विजेसाठी आली तर ती अचानक इतकी भयानक कशी काय ठरते, हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. महावितरणचा उद्देश काय आहे हेही आपण समजून घ्यायला हवं. थकीत बिलांचा बोजा कमी करणे, वीज चोरीला आळा घालणे आणि संपूर्ण प्रणालीत पारदर्शकता आणणे हा महावितरणचा मुख्य हेतू.
ची रॅली आहे, त्याच्यामध्ये ग्राहकांना वीज भरण्याची विनंती करण्यात येते. स्मार्ट मीटर जे आहे त्याचा ऍडव्हान्टेज सांगण्यात येत आहे. अं, सुरक्षेसाठी आम्ही रॅली काढतोय. परत स्मार्ट मीटर बद्दल जे गैरसमज आहे लोकांमध्ये की हे मीटर फास्ट आहे त्याच्यामुळे बिल जास्त येतं, तसं काहीच नाही आहे. जसं आपला पहिले जुना मोबाईल होता, आपण आता स्मार्ट मोबाईलवर गेलो आहे. जुनी टीव्ही होती ते स्मार्ट झाली आहे आता. असे कित्येक तरी गोष्टी आपण इम्प्लिमेंट करताय, त्याच्यामध्ये स्मार्टनेस आला आहे. या मीटरचा ऍडव्हान्टेज असा आहे की तुम्ही त्याच्यामध्ये अं, तुमची रिडिंग कधी पण बघू शकता. त्याच्यामध्ये स्लॉट वाईज असल्यामुळे तुम्हाला विजा बिलामध्ये पण सूट आहे. त्याचे एकही पैसा महावितरण ग्राहकाकडनं घेत नाही आहे. परत अ, त्याच्यामध्ये तुम्ही काय वापर करताय ते तुमच्या मोबाईलवर, तुम्ही कुठे पण असाल, तुमच्याही गावी असाल, तुमच्या परदेशात असाल तरी ते तुमचा अ, त्याचा रिडिंग तुम्हाला दिस- दिसेल त्याच्यामध्ये. समजा तुम्ही सोलर घेत असेल तर त्याच्यावर सोलरचं ऑटोमॅटिक मीटर चेंज करायची आवश्यकता नाही आहे. असे भरपूर काही त्याचे ऍडव्हान्टेज आहे, त्याच्यामुळे ग्राहकाचाच फायदा होईल. आणि उलट याच्यामध्ये काय होतं की रिडिंग घ्यायसाठी आमचा माणूस येतो, त्याच्यामध्ये त्रुट्या होतात, पण हा मीटर स्वतःहून आम्हाला रिडिंग पाठवतो आणि रिडिंग घरी कोणी नसेल तरी हा मीटर रिडिंग देतो आणि त्याच्यामुळे ग्राहकाला व्यवस्थित बिल येतं. की ते ग्राहक स्मार्ट मीटर लावल्याबद्दल ते डबल होऊन जातं, मीटर बिल डबल होऊन जातात, असं काहीच नाही आहे. समजा एक चांगला ग्राहक असेल जो व्यवस्थित बिल भरतो, त्याची अं, त्याला समजा तो अं, व्यवस्थित बिल, त्याला दुसरं मीटर लागलं तरी काही फरक पडणार नाही. पण जे लोक त्याच्यामध्ये अं, गडबड करतात, म्हणजे काही लोक असे असतात की मीटरमध्ये अं, चोरी करून त्याच्यावर मीटरचा वापर कमी करून बिल त्यांना कमी येते. पण हे जे मीटर आहे याच्यामध्ये ते चालत नाही. त्याच्यामुळे लोकांचा गैरसमज झालेला आहे की हे मीटर फास्ट, असं काहीच नाहीये. अं, तुमचं काही शहानिशा करायची असेल, तुम्ही एक एकदा वापरून बघा त्या मीटरला, तुम्हाला लक्षात येईल की जे मागचे मीटर रिडिंग दाखवते आणि तसंच बिल येतं. असं नाही आहे की काही मीटर एकदम चांगलेच असतात. त्याच्यामध्ये लाखामध्ये एखादा मीटर बेकार राहू शकतो. त्याची पण आम्ही एक काळजी घेऊ की त्यांचं बिल दुरुस्ती करण्याची.
Ghatanji शहरात महावितरणचे उपकार्यकारी अभियंता श्री उराडे यांनी रॅली काढून प्रीपेड मीटरबाबत पसरवले जाणारे गैरसमज दूर करण्यासाठी जनजागृती केली. ही गोष्ट खरंच कौतुकास्पद आहे आणि टीसीएन न्यूजच्या वतीनं आम्ही महावितरणचे श्री उराडे आणि त्यांच्या संपूर्ण सहकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. आज सर्वात मोठी अडचण ही आहे की आपण ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवतो आणि प्रत्यक्ष माहिती न घेता आपलं मत बनवतो. सोशल मीडियावर अर्धवट व्हिडिओ, अर्धवट माहिती आणि भडक मथळे पाहून लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार केलं जातं, पण प्रत्यक्षात जाऊन समजून घेतल्याशिवाय सत्य कळत नाही. आता आपण वीज चोरीचा मुद्दा पाहिला तर आज प्रचंड प्रमाणात वीज चोरीच्या घटना समोर येत आहेत. वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये आपण वाचतो की इतक्या कोटींची वीज चोरी पकडली गेली. मग प्रश्न असा आहे की ही चोरी कोण करतो? हातावर पोट असणारा सामान्य माणूस करतो का, की मोठे कारखाने, जिनिंग फॅक्टरी, मोठी व्यावसायिक आस्थापना? वास्तव हेच आहे की मोठ्या प्रमाणावर वीज चोरी ही मोठ्या सेटअपमध्ये होते आणि याच लोकांकडून या प्रीपेड मीटर विरोधात मोठ्या प्रमाणावर भ्रम पसरवला जात आहे. कारण सिस्टीम पारदर्शक झाली, नियंत्रण आलं तर अडचण त्यांनाच होणार आहे. सामान्य प्रामाणिक ग्राहकाला प्रीपेड मीटरची भीती असण्याचं खरं तर काहीच कारण नाही. उलट प्रीपेड मीटरमुळे फायदा असा आहे की आपण किती वीज वापरतोय हे आपल्याला रोज दिसणार आहे आणि महिन्याअखेरीस अचानक मोठं बिल येऊन धक्का बसणार नाही. खर्च आपल्या हातात राहणार आहे. काही लोक म्हणतात की यात ग्राहकांचं नुकसान होईल, पण वास्तव हे की वापर तेवढाच खर्च होणार आहे, फक्त पद्धत बदलेल. म्हणून आमचं एवढंच सांगणं आहे की केवळ अफवांवर आणि भीतीवर विश्वास ठेवून मत बनवू नका. आणि शेवटी एवढंच सांगतो की मित्रांनो, आजचं हे विश्लेषण आपल्याला आवडलं असेल तर याला नक्की लाईक करा, टीसीएन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही कुठून हे विश्लेषण पाहत आहात तेही आम्हाला नक्की सांगा, कारण तुमचा प्रतिसादच आमचं बळ आहे. धन्यवाद.